जाणताय, संपूर्ण भारत देश हा रामरसात राहून निघतोय. भारत देशामध्ये संपूर्ण रामाची आराधना ठिकठिकाणी अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीने करतायत. अनेक ठिकाणी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. तर ह्या कार्यक्रमासाठी
पहिलं सगळ्यांचे आभार मानतो की आपण एवढी उपस्थिती दाखवलेली आहे. तर हा कार्यक्रम अतिशय सुंदर आहे की प्रभू रामचंद्राच्या कृपेने आपण हा कार्यक्रम घेतो आहे. तरी सर्वांनी यावं ही विनंती. अजून काही प्रश्न असतील तर विचारा.
नाही, कार्यक्रम बोला ना.
कार्यक्रमाचा मग मंदार शेठ बोलले ना, आहे ना, तो सगळे तो कार्यक्रम आहे पाच ते सात साडेसातला आपली आरती होईल चंद्रकांत दादांच्या हस्ते, दीपक भाऊ असतीलच तिथे, असा आहे विषय.
सांगा ना काय काय आहे.
तर तरी
माईक थोडा जवळ घ्या.
माईक थोडंसं बाहेर.
हां तर पाच वाजता तो कार्यक्रम सुरू होईल आणि सात वाजता आरतीचं नियोजन आहे सात साडेसातला, आणि अतिशय सुंदर असेल कार्यक्रम. आणि आज सर्व मित्रपरिवारांनी सगळ्या पुण्याला आपण आव्हान केले की यावं त्यांनी, त्याचा आनंद घ्यावा, एवढा आहे.
चंद्रकांत दादाच्या व्यतिरिक्त आणखी कोण मान्यवर असणार आहेत?
दीपक भाऊ हां
सर्व पुणेकर जनता हीच मान्यवर आहे.
मान्यवर आहे.
फार मान्यवरांची मांदियाळी करण्याच्या जनतेतून आरती कशी करता येईल हा त्यातल्या मागचा, जनतेच्या सहभागातून आरती कशी करता येईल हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
टीम येणार आहे तुम्ही म्हणले, ती किती लोकांची असणार आहे?
हा हा मी आधीच म्हणलं, हा अराजकीय अनौपचारिक गप्पांचा आपण या ठिकाणी आहोत. त्याच्या साहेब प्रेस झाली ना की अनौपचारिक प्रश्न नाही, तर थोडक्यात सांगतो, हा फ्रेंड्स ऑफ बीजेपी, परंतु प्रश्नाला उत्तर देखील आहे की आपण जसं आठवले साहेबांनी सांगितलंय, मंदिरांबरोबर कोथरूड मतदारसंघामध्ये आम्ही विविध ठिकाणी सगळेजण फ्रेंड्स ऑफ बीजेपी सगळेजण एकत्रित येऊन बुद्ध विहारांची देखील आपण स्वच्छता करतोय, मंदिरांची स्वच्छता, जेणेकरून एक पवित्र वातावरण, संपूर्ण ऊर्जामय वातावरण भारतातलं झालंय.
हा
तर आपण सगळ्याच प्रकारे ते करतोय, परंतु राजकीय विषय हा त्याच्या मागच्या हे नसून ती शरयू घाटावरची आरतीचा आपल्याला सगळ्यांना अनुभव घेता येणार आहे. हेमंत ब्रिजवासी याची आरती सगळ्यांना अनुभव घेता येणार आहे. या पत्रकार परिषदेला आमचे विजयजी आढाव या ठिकाणी उपस्थित आहेत, ॲडव्होकेट नितीन साबळे उपस्थित आहेत आणि आमचे अमित जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत, ॲडव्होकेट वालिया साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
वालिया
तर मी अमितजींना सांगतोय दोन आपणही थोडीशी या संदर्भात थोडंसं त्यांना माहिती देतो.
नाव नाही नाव
महाराजांबद्दल फक्त एक वकिलांना सांगू द्या कमी
नाही, माहिती त्यांना बोलतील.
नाही काय माहिती आहे सगळ्यांना माहिती.
रामाबद्दल, पण हा नुसता कार्यक्रम नसून हा एक चेतना जगवणारा एक प्रयोग आहे. त्याला कारण असं आहे की ही जी आरती आहे आणि या आरतीला उपस्थित असणारे सगळे जे पुणेकर आहेत, त्याच्यामध्ये लहान मुलं, त्यांचे आई वडील, आजी आजोबा, त्या सर्वांचा एकत्र सहभाग आहे की जे आपल्याला तिथे जाऊन जे बघता नाही येणार ते आपल्याला इथे बघता येईल. आणि त्याच्यामुळे हा जो उत्साह आहे, हा उत्सव आपण इथे करतोय कार्यक्रमाच्या ऐवजी.
दोन याच्यामध्ये प्रामुख्याने गोष्टी आहेत. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर बाहेर येताना जी ऊर्जा आपल्या सर्वांना मिळणार आहे त्या ऊर्जेकडनं पुढे जाऊन एक नवीन दिशा, एक नवीन नेतृत्व, एक नवीन बदल आपण स्वतःमध्ये कसा घडू शकू, रामाचे जे काही सगळे प्रिन्सिपल्स ऐकून हे आपल्याला अनुभव.
सर, एक प्रश्न असा होता की बावीस तारखेला अ, तिकडे उद्घाटन आहे आहे आणि अधिकाधिक लोक येण्यासाठी आपण करणार.
हा, बोला बोला. एक पाच हजार लोक कमीत कमी येतील आणि जास्तीत जास्त सात सात हजार लोक येतील. आणि नियोजन असं केलं की आपण सगळं मीडियाच्या माध्यमातून पण आपण त्याचे ॲडव्हर्टाईज केलेली आहे. आणि सगळा सकाळचा जो प्रोग्राम आहे मोदीजींचा तो तिथं आपण स्लाईड दाखवणार आहोत. एल ई डी आहे पाठीमागे स्टेजवर मोठी ऐंशी बाय साठची, तर तिथं ते कार्यक्रम दाखवण्यात येईल.
तुम्ही तुम्ही नाही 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 मंदिरं, बुद्धविहार कधीच अस्वच्छ नसतात, परंतु परंतु एक लोक सहभागातून की ज्याला ज्यांनी त्यांनी तिथं जावं आणि आपला सहभाग नोंदवावा. साफ करणार तर साफ करतच असतात, परंतु आपला देखील त्यात सहभाग असावा ही त्याच्या मागची भावना आहे.
फोटो सेल्फी वगैरे का बारा महिने करता येईल ना तसं?
नाही, करू, चांगली संकल्पना आहे तुमची आणि तुम्हाला पण नाही नाही आम्ही आम्ही तुम्हाला बरोबर पण घेऊ, आमंत्रित करू आणि सगळे मिळून आपण बारा महिने हे उपक्रम राबवूया.
तुम्ही राबवायची.
या या कार्यक्रमामध्ये विविध धर्मीयांना जोडून
हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख लोक, बोहरी लोक हे विविध कुटुंब येणार आहेत, त्यांच्या त्यांना देखील आरतीमध्ये आपण सहभागी करून घेणार आहे. आणि ही संकल्पना राम याचे राम ही एक ऊर्जा आहे, मर्यादा पुरुषोत्तम भगवान प्रभू रामचंद्र ही एक ऊर्जा आहे आणि त्यासाठीच आपण सर्व जाती धर्मीय सगळ्यांच्या हातून, जसं शिवाजी मानकरांनी सांगितलं, ही संकल्पना त्यासाठीच आहे की एक ऊर्जेचं वातावरण, धार्मिक वातावरण, अराजकीय वातावरण तिथं निर्माण करून एक वेगळी अनुभूती देण्याचा आपण प्रयत्न करतो.
पक्षांनी मला तिथं भुजबळांच्या समोर लढण्यासाठी सांगितलं तर मी तिथं जाऊन लढलेलो आहे भुजबळांसाठी. आता पक्षांनी सांगितलं पुण्यात लढायचं तर पुण्यात लढेल.
लोकसभेसाठी
लोकसभेसाठी लोकसभेसाठी लोकसभेसाठी
तयारी कशा प्रकारे करायचं ठरवलंय, काय नेमके
तयारी म्हणजे तयारी बारा महिने तयारी आहे. भाजप पक्षाची बारा महिने तयारी असते.
तयारी? पण नेते नेत्यांची तयारी सांगा तुमची.
नाही, कॉम्पिटिशन असं आता पक्ष ठरवेल ना. कॉम्पिटिशन आहे, अजून दहा लोक इच्छुक होतील, पण पक्ष ठरवेल त्याला काम करायचं नाही, आहे का नाही?
पक्षाने तुम्ही सांगितलं स्पेसिफिक की पुण्यात जाऊन तयारी करा.
हा, असं पक्षांनी नाही सांगितलं. हॅलो, हे असं नाही विचारायचं, ते अशी गुगली टाकायची नाही. पण पक्ष सांगू शकतो की आता पुण्यातून लढा, तर आम्ही तयारी करतोय लढायची, असं समजा.
काम करणारे अनेक लोक पण आहेत.
बरोबर.
हा नाही, मी पूर्वीपासून काम करतोय. मी माझं जन्मस्थळ आहे. आता कोविडमध्ये आपण जवळजवळ माझे पप्पा, मी, दीपक भाऊ तीन लाख लोकांना आम्ही कुकेड फूड दिलं. परत ससूनला शंभर डॉक्टर चार महिने माझ्यातर्फे प्रोटीनचं फूड चालू होतं. म्हणजे असंच कार्य झालं, पण आम्ही प्रसिद्धी म्हणजे असं आलो नाही पुढं मी जास्त.
आता आता इथून पुढची काय तुमची आहे, तयारी आहे इथून पुढची?
माईक जवळ.
तयारी कशी आहे?
पण आता राजकीय विषय नको इथं.
नाही नाही, आता झालाय तर उत्तर दिलं मी ते म्हणून.
नाही नाही, देऊ ना आम्ही उत्तर.
तयारी आहे ना
जोरात चालू आहे महाराज,
काय तयारी पुढं आता पुढं कार्यक्रम?
पुढं, आता इच्छुकच आहे ना,
जोरात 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 चालू.
जोरातच तयारी आहे ना.
जोरात चालू. मला विचारा प्रश्न, मी
नाही नाही नाही, मी मला मला विचारलं काय प्रॉब्लेम,
प्रचाराचा शुभारंभ, कार्यक्रमाचा
प्रश्न
तुम्हाला त्यांना
शुभारंभ आहे.
विचारला, आपण उत्तर देऊन टाकू.
नाही धार्मिक
काय प्रॉब्लेम आहे का ना. धार्मिक विषयावर आपण आता चर्चा करू सुंदर प्रभू रामचंद्राजी. आणि जास्त पत्रकार परिषद मी घेतलेली नाही, त्यामुळं थोडंसं मला तुम्ही गुगली गुगली टाकू नका.
नाशिकला घेतला. नाशिक
सांगतील, त्यांची प्रेस होईल या आठवड्याभरात, तर आपण त्यांना नक्की हा प्रश्न विचारा.
जोशी साहेब, तुम्ही बोललात की श्रीरामांसंदर्भात विचारा. काय सरांचे?
विचारा विचारा.
विचार
आता झाली माहिती.
हा राईट.